कणेरीच्या सिद्धगिरी मठानं इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या सहकार्यानं नोकरी मेळाव्याचं आयोजन केलंय. गरजेनुसार आणखी मेळावे घेतले जातील. तरुणांनी आळस, चंचलता आणि नैराश्याला दूर करून विविध कंपन्यांच्या माध्यमातून स्वतःचं कौशल्य सिद्ध करावं, असं प्रतिपादन सिद्धगिरीचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी केलं. नोकरी मेळाव्याच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. श्री सिद्धगिरी महासंस्थान मठ आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या सहकार्यानं नोकरी मेळावा घेण्यात आला. सिद्धगिरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी आणि इक्विटास डेव्हलपमेंटचे सीईओ जॉन ॲलेक्स यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन झालं. भारतीयांमध्ये बुद्धिमत्ता, सचोटी, प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि कष्ट करण्याची मोठी क्षमता आहे. अनेक भारतीयांनी अमेरिकेला जगात अव्वल बनवण्यात योगदान दिलंय. तसंच अनेक युरोपियन राष्ट्रांच्या प्रगतीत मोलाचा हातभार लावलाय, असं मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी सांगितलं. कोणत्याही ठिकाणी काम करताना तरुणांनी ते आपल्या घरचं काम असल्याचं समजून करावं. सिद्धगिरी मठातर्फे आयोजित आजच्या नोकरी मेळाव्यानंतर गरज पडल्यास आणखी मेळावे घेऊ, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्टनं आत्तापर्यंत हजारो तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्यात. श्री सिद्धगिरी महासंस्थानच्या सहकार्यानं आयोजित नोकरी मेळाव्यात सदतीस कंपन्या सहभागी झाल्यात. तरुणांनी नोकरी मिळवण्यासाठी पूर्ण क्षमतेनिशी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं जॉन ॲलेक्स यांनी सांगितलं. यावेळी मठाचे कार्यकारी संचालक यशोवर्धन बारामतीकर, विवेक सिद्ध यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी मठाचे सीईओ जी पी वड्ड, संजय कदम, संग्राम पाटील, दत्तात्रय पाटील, महेश मास्तोळी यांच्यासह जिल्ह्यातील युवक युवती उपस्थित होत्या.